दौंड तालुक्यामध्ये राष्ट्रवादी कॉंग्रेसच्या वतीनं जनतेची दिशाभूल करणारे पंतप्रधान आणि मुख्यमंत्री यांच्या विरोधामध्ये जोरदार आक्रोश मोर्चा काढण्यात आला. पंतप्रधान आणि मुख्यमंत्री यांचे मुखवटे लावून गाढवावरनं धिंड काढत हा मोर्चा तहसीलवरती जाऊन धडकला. दौंड तालुक्यामध्ये जनतेची थापा मारून दिशाभूल करणारे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधामध्ये आक्रोश मोर्चा गुरुवारी 24 जानेवारी रोजी तहसील कार्यालयावरती जाऊन धडकला. यावेळी त्यांचे मुखवटे लावून गाढवावरनं धिंड काढण्यात आली आहे. या मोर्चामध्ये थापा मारणाऱ्या पंतप्रधान, मुख्यमंत्री या दोन नेत्यांमुळे दौंड तालुक्यामधील बडा नेता बिघडला आहे आणि तो कुठलंही विकास काम करत नाहीये, फक्त कोटींची भाषा करतो असा संताप व्यक्त करण्यात येत होता. त्यामुळे यापुढे दौंड जनतेच्या मागण्या पूर्ण न केल्यास त्यांचे देखील तिसऱ्या गाढवावरती धिंड काढण्यात येईल असा इशारा राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी या मोर्चामध्ये दिला आहे. यावेळी रमेश थोरात म्हणाले की मी विकास कामं केली नसतील तर पुन्हा आमदारकी लढवणार नाही. दरम्यान यावेळी अप्पासाहेब पवार, वैशाली नागवडे, वीरधवन जगदाळे, माऊली शेळके, लक्ष्मण सातपुते, योगिनी दिवेकर, गुरुमुख्य नांगर आदी मान्यवर इथे उपस्थित होते.
नाही, जे आमदार सांगतात की बाबा मी 900 कोटी आणले, 1200 कोटी आणले, 4 पट मागील आमदाराच्या रक्कम आणली, परंतु प्रत्यक्षात ती लोकांना दिसते का? कुठं रस्ते चांगले आहेत का? आज दौंड शहरात फिरा की खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डा अशी अवस्था आहे. आज संपूर्ण तालुक्यात तुम्ही फिरला तर तालुक्यात सुद्धा रस्त्यांची अवस्था अत्यंत वाईट आहे. आणि एखादं ठळक काम त्यांनी सांगावं की हे ठळक काम मी असं असं आमदार झाल्यानंतर या सरकारकडनं करून घेतलेलं आहे, असं तुम्ही बी मला विचारा की बाबा त्यांनी काय काम केले. मी जशी आता 4 कामं सांगितली, 4-5 कामं, ही 4-5 कामं झालेलीच आहेत ना, ही ठळकच आहे. आता ही सेंट्रल बिल्डिंग हे ठळक काम आहे की नाही? छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा हे बी ठळक काम आहे. कुरकुमोरी हे बी ठळक काम आहे. ही केलेली अंडरग्राऊंड केबल केलेली आहे, अशी अंडरग्राऊंड ड्रेनेज केलेलं आहे, ही म्हणजे ठळक काम आहे की हे करणं गरजेचं होतं. तसं त्यांनी एखादं काम दाखवावं किंवा सांगावं हे ठळक काम मी केलेलं आहे. अहो म्हणजे आता कुरकुमोरी ते केलं जर म्हणजे जगात सुद्धा कोणी सापडणार नाही एवढे ते लबाड बोलतात. जर ते आम्ही म्हणजे मला वाटतं किती 12 साली आपण हे केलं ना त्याचं, 11 किंवा 12 साली त्याचं उद्घाटन केले. मग उद्घाटन केलं तर रेल्वे खातं तसं उद्घाटन करेल का?
मी भूमिपूजन करेल का? तसं करू शकत नाही. रेल्वे म्हणणार इथं मंजुरी नाही, इथं भूमिपूजन करता नाही. पवारसाहेबांच्या हस्ते भूमिपूजन झालं आणि त्याचं काम कसं सुरू झालं? ते जर म्हणतात असं आम्ही केलं तर त्याचं काम मग आमच्या काळात कसं सुरू झालं? फक्त ह्यांनी माझ्याकडे पत्र आहे, म्हणजे नगराध्यक्षांनी सह्या केल्या नाही, 10 वेळा चेक पाठवून ते पैसे वर्ग करायचे होते रेल्वेकडं, ते वर्ग न झाल्यामुळं रेल्वेनी चालू काम बंद करून टाकलेलं आहे.
संजय सोनवणे, C 24 तास, दौंड. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.